सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कविता पांडुरंग वाघ आहे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव रुद्र दौलत वेखंडे आहे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव रवींद्र मारुती पारधे आहे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव विशाल भारत आहे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव अजिंक्य देऊ शेंडे आहे. आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे स्वच्छ व सुंदर गावाची प्रतिकृती. आम्ही एका स्वच्छ व सुंदर गावाची प्रति प्रतिकृती तयार केली आहे. हे गाव आपल्याला स्वच्छ व सुंदर दिसत आहे. आम्ही एक स्वच्छ व सुंदर गाव तयार केले आहे. या गावामध्ये कुठेच कचरा दिसत नाही, म्हणून हे गाव सुंदर दिसते.
इथे दोन आम्ही कुंड्या केल्या आहेत, एक स- सुका कचरा आणि ओला कचरा.
या ठिकाणचे रस्ते व झाडे सुंदर आहेत.
आपल्या घरातला कचरा आपण योग्य ठिकाणी टाकला पाहिजे.
आपल्या घरातले सांडपाणी आपण यो- गटारात सोडले पाहिजे. चला तर आपण आपले गाव सुंदर व स्वच्छ बनवण्यासाठी हातभार लावूया.